अं, माझं नाव डॉक्टर बालाजी गिमेकर आहे. अं, भारती ओरोफेशियल डेंटल एक्सपर्ट हे माझ्या क्लिनिकचं नाव आहे. अं, या म- माझ्यातर्फे आणि भारती ओरोफेशियल डेंटल एक्सपर्ट टीम तर्फे चौदा एप्रिल म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाचं नाही, या जगाचं एक भूषण आहे. यांचा अं, भारताबद्दलचा अभ्यास, जगाबद्दलचा अभ्यास हा आपल्याला चकित करणारा आहे आणि आपल्या देशात बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाल्यामुळे आपण खूप लक्की आहोत आणि अं, त्यामुळे आपल्याला आज इथे जे काही मी बोल बोलत आहे किंवा माझं शिक्षण झालेलं आहे किंवा आपल्या देशामध्ये जी समानता सध्या चालू आहे, म्हणजे आता भारताला अं, संविधान संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. तर या पंच्याहत्तर वर्षामध्ये आणि पंच्याहत्तर वर्षाच्या आधी आपल्या देशाची जी कंडिशन होती, जे वातावरण होतं, अं, समतेचं वातावरण नव्हतं. म्हणजे जवळपास अडीच हजार वर्षापासून आपल्या देशामध्ये कोणी ना कोणी आपल्याला येऊन गुलाम करत होते. त्याच्या मागे सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आपल्या देशात समानता नव्हती. फक्त काही लोक राजकारणी, काही लोक व्यवसाय करायचे आणि काही लोक शिक्षण घ्यायचे आणि बाकीचा जो बहुतांश पार्ट आहे, बहुतांश लोक जे आहेत ते शिक्षणापासून वंचित, त्यांना कशातही व्यवसायात नाही किंवा राजकारणात नाही किंवा शिक्षणात नाही त्यांना भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे ते लोक देशाबद्दल किंवा आपल्याबद्दल किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांबद्दल त्यांना कशाचीही आस्था नव्हती. त्यामुळे बाहेरच्या लोकांना येऊन आपल्या देशात राज्य करण्यासाठी खूप सुविधा झाली, कारण आपला देश एकत्र नव्हता. आणि ही गोष्ट आजची नाहीये, जवळपास अडीच हजार वर्षापासून बाहेरचे लोक आपल्या देशात येत आहेत. मुसलमान असो, मुघल असो, अं, मोहम्मद बिन तुगलक असेल, अं, हे हे सगळे जे राज्य आपल्या देशात आले आणि ते राज्य करून गेले. आणि नंतरचा जो काळ आहे, नंतरचा काळ म्हणजे लास्टचा जो इंग्रजाचा काळ आहे, इंग्रजाच्या काळामध्ये आल्यानंतर अं, इंग्रजांनी अं, त्या खालच्या शेड्यूल कास्टला किंवा एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांना त्यांनी जॉब द्यायला सुरू केली. त्यांना थोडी समानता अधिकार, शिक्षणाचा अधिकार द्यायला आ- दिल्यानंतर ह्या मोठ्या म्हणजे वर्ग जे आहे, अं, ब्राह्मण किंवा तत्सम जे वर्ग आहे, त्यांना समजायला लागलं की आता आमची जी सिस्टीम आहे ती कोलॅप्स होत चाललेली आहे. त्यांना कळायला लागलं की आता आपण गुलाम झालेलो आहोत. त्यामुळे ते इंग्रजाविरुद्ध बंड पुकारले आणि त्यांनी त्यांनी म्हणायला सुरुवात केली की आता आम्ही गुलाम झालो. परंतु ऍक्च्युली त्यांच्या अगोदर जवळपास दोन अडीच हजार वर्षापासून जे ऐंशी टक्के प्रवर्ग होता आपल्या देशाचा तो गुलामच होता.
आणि ह्या एवढ्या अडीच हजार वर्षामध्ये हे जे गुलाम लोक होते त्यांनी कधी बंड पुकारलाच नाही, कारण त्यांना शिक्षणच नाही किंवा कोणत्या गोष्टीचं नॉलेजच नाही की आपण जे गुलामगिरीत राहतो त्यांना वाटायचं तेच जीवन आहे. मग जेव्हा इंग्रज आले त्याच्यानंतर जे ब्राह्मण लोक किंवा उच्चवर्णीय लोक गुलाम झाले त्यावेळेस त्यांना, कारण ते अभ्यास केलेले होते, ते हुशार होते, त्यांच्यामुळे त्यांना कळालं की आपण गुलाम झालो म्हणून. मग त्यावेळेस त्यांनी बंड पुकारला, स्वातंत्र्याविरुद्ध बंड पुकारला आणि ते स्वातंत्र्य त्यांना मिळालं. परंतु एकट्या बाबासाहेबाच्या धाडसामुळे, त्यांच्या अभ्यासामुळे, त्यांची एक चळवळ होती, महात्मा फुले असेल, शिवाजी महाराज असेल, शाहू महाराज असतील, त्याच्यानंतर लास्टची जी चळवळ आहे बाबासाहेबांनी नेऊन पूर्ण टोकाला नेली आणि लोकांना त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि ते स्वातंत्र्य आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला भेटलं. पंधरा ऑगस्टला फक्त नॉमिनली आपल्या देशाला स्वातंत्र्य इंग्रजापासून भेटलं, परंतु पूर्ण भारताला, मी तर म्हणतो पूर्ण भारताला जे खालच्या वर्गाला असो, स्त्रीला असो किंवा प्रत्येक वर्गाला स्वातंत्र्य भेटलं हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.